त्यांच्यासाठी सगळ्या महिलांनी टाळ्या वाजवा, कारण ते साक्षात गंधर्व असतात. आणि आपण टाळी वाजून जर स्वागत केलं तर तिघाचा विषय वाढत आहे. कोणाकोणाचा? आपलं, गायकाचं आणि महाराजाचं. म्हणून महाराज श्रोत्यांना टाळ्या का वाजवा म्हणतात? टाळ्याचे तीन प्रकार आहेत, पण आपल्याला वेळ कमी आहे, फार वेळ कमी आहे. ती बळजबरी चालली तशीच. म्हणून एकाही आपण अभंगाचा अनुरेणुया तुकडा तुका आकाशा एवढा एवढा अभंगाचा अर्थ मोठा आहे आकाशापेक्षाही. पण आपण वेळेच्या अभावावर सगळे चालणारे लोक आहोत आणि वेळेला कार्यक्रम गोड वाटतं, कारण कसं आहे, सगळ्यांना भुका लागतात. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगाडे काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. सर्वांनी एकदा गोड असणार भगवंताचं भजन करायचं आणि टाळी सगळ्यांनी वाजवायची. ठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
चरित्र काल्याच्या कीर्तनामध्ये भगवंतानं जे गोकुळात चरित्र केलंय त्याचा 5 मिनिटं होईना आपण विश्लेषण करावं लागतंय. कितीही गडबड असू द्या आणि कितीही घाई असू द्या, पण काल्याच्या कीर्तनाला महाराज म्हणतात देवाचं चरित्र सांगितल्याशिवाय काल्याचं कीर्तन, कारण 4 महिने चातुर्मासाचं महाराज म्हणतात केलेलं आहे. म्हणून देवानं गोकुळामध्ये कोणतं चरित्र केलं आपल्याला माहित असावं. आईच्या मांडीवर महाराज म्हणतात भगवंत बसले. पहिलं चरित्र आहे, पहिलं जन्माल्याबरोबर आईच्या मांडीवर बाळ घेतलं आणि घेतल्याबरोबर सगळ्या गवळणी पाहायला आल्या होत्या देवाला. प्रसूती झाली म्हणून सगळ्या गोकुळातल्या गवळणी पाहायला आल्या. आणि पाहायला आल्याबरोबर, कारण श्रीमंताच्या तोंडावर श्रीमंतास लागी आणि सर्व मान्यता आहे जगी, असं संतांनी प्रमाण दिलंय. म्हणून आता कसं म्हणावं, गावचे पोलीस पाटील आहेत, श्रीमंत आहेत यशोदा मैया, आणि त्यांच्या देखत कसं बोलावं. म्हणून महिला पोरग बघायच्या आणि वाड्याच्या बाहेर जायच्या आणि मग एकमेकीला एकमेकीला हळूच म्हणायच्या, पाहिलंस का, <laughs> पाहिलंस का.
आता बाहेर बघायला काही चेर नाही, इतकी बारकाई असती तर फक्त महिलांचे, पुरुषांचे नाही सांगितले, कारण पुरुषांना एवढं बारीक बघता येत नाही. म्हणून तर भगवान धर्मांची जोड लावून दिली प्रपंचामध्ये बारकाई लक्ष ठेवायला. महिला एकमेकीला एकमेकीला म्हणायला, हो बाई हो बाई हो बाई, पाहिलं बाई पाहिलं बाई. काय पाहिलं? नंदा बाबा गोरे, यशोदा माता गोरी आणि हे काळ कोणावर जन्मलं? महिला म्हणू लागल्या. आणि मग आता एखादी सांगणारी येतेच आहे हळूच, तसं सांगू नये म्हणून सांगितलंय, पण महिला सांगितल्याशिवाय राहत नाहीत. का तर धर्मराजाचा शाप आहे, फार मोठा आहे, महाभारतामध्ये वर्णन आहे. पण इतक्यात शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं ऐकावं आणि तुमच्या असणारा 1 लाख श्लोकाच्या पतिव्रतेतला एक श्लोक म्हणून दाखविते महिलांनी कसं वागावं. सानंदम सदनम सुदाच सुधियः कांता मृदु भाषिणी सन्मित्रं शयनं सतोषितिरतिश चाज्ञापरा सेवकाः आतिथ्यं शिवपूजनं प्रतिदिनं मिष्टान्नपानं गृहे साधसंगमुपासते सततं धन्यग्रस्ताश्रमः. एवढी असणारे महाराज म्हणतात चारही आश्रमापेक्षा श्रेष्ठ ग्रस्ताश्रम. महिलांनी आपलं घर सगळं आनंदात ठेवावं, त्याचं नाव आहे सानंदम. सदनम म्हणजे घर, सदोदित. पण कशानं? यशोदा मातेला कोणीतरी येऊन सांगितलं, बायांच्या चाड्या लावण्यानं आणि एकमेकीला सांगण्यानं सगळे घर नाही तर कलियुगच समाप्त झाले, सगळं जग. नाथ महाराजाकडे कोणीच बघेना, ह्याची त्याला लावा लावी अंधारात गोष्टी, कुत्र्यावने चाटू नको पत्रवाळी उष्टी, ध्यानात धर जीवा विचार कर, दुसऱ्याचं दाखवू नको बोटानं घर, पण दाखविल्याशिवाय राहत नाही. आनंद होण्याकरता म्हणून भगवान सगळ्या बाया येऊन सांगायला, बा यशोदा आणि सगळ्या गोकुळात चर्चा झाली ग. म्हणले काय आणि कसं ग तुम्ही दोघं नवरा बायको गोरे पानन पोरग तर काळच जन्मलं, किती गालबोट आहे. म्हणून भगवंतानं जगामध्ये प्रत्येक लेकरू बापाच्या तोंडावर घालतय आणि आईच्या तोंडावर घालतय. रस्त्याला आले की लोक म्हणतात कोणाचं पोरग आहे, म्हणले दत्ता महाराजाचं. कोणाचं पोरग आहे? दत्ता महाराजाचं. का आता चेहरा एवढं मोठं काम महिलांचं काढून टाकलं.
काजळामुळं दिसतंय काळ, काजळामुळं दिसतंय काळ, काजळामुळं दिसतंय काळ, नंदाचं हे नंदाचं कार्ट, नंदाचं कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट.
नंदाचं कारट, नंदाचं कारट ग बाई बाई, नंदाचं कारट.
ए, काजळामुळं दिसतंय काळ, काजळामुळं दिसतंय काळ, नंदाचं हे कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट, नंदाचं कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट.
नंदाचं कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट, नंदाचं कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट.
आ घागर घेऊन पाण्याची जाता आडवी तो आमची वाट. वाट आडवी तो वाट आडवी तो नंदाचं कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट, नंदाचं कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट,
नंदाचं कार्ट ग बाई बाई, नंदाचं कार्ट, नंदाचं कार्ट ग बाई बाई. हो हो हो.
दिसतंय काळ काजळामुळं. अगदी सुंदर जोड लावली महाराज. पण शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, कुरुळ्या केसाचं सावळ्या वानाचं गारुड्या डोळ्याचा बाई हे पोरगा कुणाचं, कुरुळ्या डोळ्याचा बाई हे पोरगा कुणाचं. अशी चर्चा महाराज म्हणतात गोकुळात लोक करू लागले. देवाला सुद्धा नाव ठेवायला भिले नाही. तुम्ही आमची काय? महाराज म्हणतात भगवंतानं अशी कितीतरी असणारे महाराज म्हणतात. आता आईला भगवान काय म्हणले, परमात्मा आले आपले, कारण येईपर्यंत वाढवा म्हणले होते भगवंताची एक आता आपण रांगू लागले देव, रांगत रंगणी, रांगतो रंगणी.